जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या पत्रकार प्रीमियर लीगमध्ये चाळीसगावच्या संघाने अंतिम सामना जिंकून विजेतेपद पटकावले. जळगावात यंदा पहिल्यांदाच किशोर पाटील, सचिन गोसावी, वाल्मिक जोशी, चेतन वाणी, वसीम खान आणि जकी अहमद या पत्रकारांनी पुढाकार घेऊन पत्रकार प्रीमियर लीगचे आयोजन केले. या स्पर्धेला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. मुद्रित, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल या तिन्ही विभागांच्या पत्रकारांनी यात सहभाग नोंदवत ही स्पर्धा यशस्वी केली. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी रात्री प्रिंट मीडिया विरुद्ध चाळीसगावात असा अंतिम सामना रंगला. यात चाळीसगावच्या संघाने पहिल्यांदा फलंदाजी करत आठ षटकांमध्ये तीन बाद एकोणऐंशी इतक्या धावा केल्या. तर यानंतर फलंदाजीला उतरलेल्या प्रिंट मीडियाच्या संघाला पहिल्यापासून लय सापडलीच नाही. चाळीसगावच्या गोलंदाजांची टिप्पून गोलंदाजी केल्यामुळे विरोधी संघ आठ षटकात चार बाद एक्कावन्न धावांपर्यंतच मजल मारू शकला. यामुळे चाळीसगावच्या संघाने प्रिंट मीडियाला बत्तीस धावांनी पराभूत केले. सामना संपताच चाळीसगावच्या संघातील खेळाडूंनी जोरदार जल्लोष करत आनंद उत्सव साजरा केला. यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक अशोक नखाते, डीवायएसपी संदीप गावित, जैन इरिगेशनचे मीडिया व्हाईस प्रेसिडेंट अनिल जोशी, ज्येष्ठ पत्रकार मुफ्ती हारून नदवी, आयोजक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत विजेता व उपविजेता संघासह लक्षणीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना सन्मानित करण्यात आले. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.